हा आम्ही दोन म्हणजे एक दीड वर्ष आधी दिलं आहे निवेदन.
हम्म, हम्म.
म्हणजे याचे डॉक्युमेंट पूर्ण प्रोसिजर केली, त्या लोकांच्या लाभार्थ्याचे कागदपत्र दिले, जे जे त्रुट्या होते त्रुटी पूर्ण केले, पण अजूनपर्यंत त्याचा काहीच.
चर्चा मला झाली होती.
आमचं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही याचे राशन कार्ड तयार करा, राशन नंतर पाहू आपण.
ओला दुष्काळ जाहीर करा, तसेच अपंग विधवांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मागणी. गेल्या तीन महिन्यापासून भातकुली तालुक्यामध्ये जोरदार अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, कपाशी, संत्रा तसेच इतर पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तसेच सोयाबीनवर हुमणी अळी, येलो मोझॅक, कपाशीला पातीगळ, त्याचप्रमाणे फळपिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
अटी मागणी आहे बा, जेव्हा नुकसान भरपाई भेटायला शेतकऱ्याला कोणतीच कागदपत्र न मागता थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्या यावं म्हणून.
तरी त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना सर्व पिकाकरिता एक लाख रुपये थेट मदत मदत देण्यात यावी.
म्हणजे कसं आहे, प्रोसिजरसाठी अजूनपर्यंत दुष्काळाचे ते अतिवृष्टीचे पैसे बावीसचे अजूनपर्यंत भेटले नाही शेतकऱ्यांनी.
फळपिकांना दोन लाख रुपये नुकसान भरपाई सरसकट दे देऊन ओला दुष्काळ जाहीर करावा. तसेच पूर्णा नदी काठ नालेकाठचे गाव पूर्णानगर, वाठोडा, खोलापूर, रुणमचन ते दाढीपेढीपर्यंत शेतकऱ्यांची शेती पूर्ण नदी नालेकाठचे गाव पूर्णानगर, वाठोडा, खोलापूर, रुणमचन ते दाढीपेढीपर्यंत शेतकऱ्यांची शेती व पेढी न नदीकाठचे पूर्ण पाण्यामुळे खरडून गेलेली शेतीमध्ये शेतकऱ्यांचे खरडलेल्या शेतीला शासनाकडून दुरुस्ती करण्यात यावी.
आपल्या तहसीलचं काम आता तुम्हाला स्वतः माहीत आहे. आणि दुसरा जो आहे हा एक मुद्दा आहे आमचा.
तसेच पूर्वी प्रलंबित असलेला मुद्दा अपंग विधवांना अंत्योदयमध्ये समाविष्ट करून पस्तीस किलो धान्य वाटप करण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे पदाधिकारी यांनी तहसीलदार कार्यालय भातकुली येथे निवेदनद्वारे केली. निवेदन देतेवेळी जिल्हा संघटक प्रमुख ग्रामीण अमरावतीचे मोहम्मद सईद मोहम्मद खलील, भातकुली तालुक्याचे कार्याध्यक्ष दीपक जवंजाळ, पुरुषोत्तम खोपरखडे, अभिजित गावंडे, श्याम डबले, निखिल राजेंद्र पुनसे, राज राजेंद्र भाऊ बोदखे, मनोहरराव वैद्य, रामेश्वर भाऊ जवंजाळ, विशाल जामनेकर, सचिन रवींद्र सरदार, अक्षय थोरात, अरविंद बनसोड, अविनाश मकेश्वर आदी उपस्थित होते.
आज भातकुली तहसीलमध्ये आम्ही एक निवेदन दिलं शेतकऱ्यांच्या शेतीच्या संदर्भात. जेव्हापासून पेरणी झाली त्यापासून पावसानं इतकं धूम मचवलेली आहे तालुक्यामध्ये, काय शेतकऱ्यांच्या सोयाबीनला तर शेंगा नाही आहे, पयाटीचं बोंड झडलेले आहे. तहसील कार्यालयामधून तहसीलच्या मार्फत अजूनपर्यंत कोणता सर्वे झाला नाही, कोणता तलाठी पण तिथं गावामध्ये येत नाही आणि शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेत नाही. त्याच्यासाठी एक अतिदृष्टी पाऊस झाल्यामुळं त्या संदर्भात आम्ही एक निवेदन शासनाकडे तहसीलदार मार्फत दिलेलं आहे. आणि दुसरं एक निवेदन असं आहे आमचा, अपंग आणि विधवा यांच्या एक वर्षापासून आम्ही लगातार त्यांच्याकडे सतत हे देऊन राहिलो निवेदन बाबा त्यांना पस्तीस किलो धान्य अंत्योदयमध्ये समावेश करण्यात यावे, पण तहसीलदार साहेब त्याच्यावर काही लक्ष देऊन नाही राहिले. दीड वर्ष झाला त्याचा आम्ही पाठपुरावा करून राहिलो. त्यांना हे सांगितलं का बा ते विधवा आणि अपंग जे लोक आहात त्यांचे तुम्ही राशन कार्ड तयार करा, नंतर आम्ही बघू, राशन जर नसन तर राशनाची आम्ही शासनाकडे मागणी करू, तुम्ही पण मागणी करा, पण त्याच्यावर कोणताच पर्याय आणून यांना शोधला नाही. अजूनपर्यंत त्याचे राशन कार्ड तयार केलेले नाही आहे. आमचं म्हणणं असं आहे का साडेचारशे लोकांचे अर्ज केले आहे, त्याच्यात तुटी पण पूर्ण केलेले आहे. तुटी पूर्ण केल्यानंतरही अजूनपर्यंत एकही राशन कार्ड अंत्योदयाचं यांनी चालू केलं नाही आणि त्या लाभार्थ्याला राशन कार्ड दिलेलं नाही. त्याच्यासाठी आम्ही आता एक शेवटचं निवेदन तहसीलदाराच्या माध्यमातून नाग नायक तहसीलदार म्हणून हजर होते त्यांच्या माध्यमातून दिलेलं आहे. जर सात दिवसात हे याच्यावर प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर आम्ही इथं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी भातकुली तालुका उपोषण मांडण्यात आम्ही सतर्क राहू आणि कोण्या पद्धतीनं आम्हाला उपोषण करायचा ते आम्ही वेळेवर यांना सांगू. आणि अतिदुष्ट पावसामुळं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना डायरेक्ट मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. एक लाख रुपये हेक्टर प्रमाणे शेतकऱ्यांना कोणताच कागदपत्र न मागता थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे यावं म्हणून अशी एक निवेदनमध्ये आम्ही उल्लेख पण केलेला आहे. नाही तर काय होते, दोन हजार बावीस तेवीसचे अजूनपर्यंत अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नाही. हे कागद आणा, ते कागद आणा, तो या खाता खोला, ते खाता खोला, त्याच्यातच त्याचे पैसे बर्बाद होतात. शेतकरी पहिले हैराण झालेला आहे. म्हणून आम्ही त्या निवेदनमध्ये मागणी केली आहे का बा शेतकऱ्यांना शासनाकडून जे काही मदत भेटत असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट त्याच्या खात्यात पैसे यायला पाहिजे अशी एक मागणी आहे आमची शासनाच्या शासनाला.